जय भीम, जय भीम.
मीठ टाकली.
नाही हो, काहीच नाही टाकलं मी त्याच्यामध्ये, काहीच नाही टाकलं मी.
अपनी वाली है जय जय भीम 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 जय भीम भीम.
काय चालू आहे ग प्रवीणा?
काय नाही, स्वयंपाक सकाळचा.
आहे टोस्ट.
प्रिन्स सँडविच खात होता.
हां,
सँडविच
मेथी याची पालकची भाजी दिसत आहे, सँडविच आहे, त्यात न्यायचं का टिफिनला मग?
खाऊन सँडविच जाते टिफिन मध्ये पालकची भाजी.
बरं, झाला स्वयंपाक, कुकरही झालाय वाटते ना? बरं ठीक आहे. Hello guys, good morning, welcome back to my channel. आज खूप दिवसानंतर आम्ही ब्लॉग बनवायला घेतलेला आहे. आज सकाळी सकाळी रिद्धू मस्त इकडे खेळत आहे, ही बघू शकता रिद्धू, रिद्धू ए रिद्धू, कोण तू आहेस का?
घे लवकर घे.
आणि प्रिन्स स्कूलची तयारी करत आहे, तो करत आहे, तू पिताय दूध आहे ना प्रिन्स?
ते पाऊस नाही तो होईना.
कसा आहे दूध? पटकन फिनिश कर. आ काय
पाऊस नाही आता. बुक नाही
चल, लेट होते, घे पटकन. आता त्याची शाळेची गडबड चालू आहे, आता तो पटकन. प्रिन्स झालाय स्कूलसाठी रेडी, तो चाललाय स्कूलला. आज त्याच्या स्कूलला सिव्हिल ड्रेस असतो म्हणून तो शाळेचा ड्रेस नाही लावून चाललाय. हे I card बाहेरून टाक.
आज नाही का आमच्या बुकचे नाही का पूजा होणार आहे.
हे बटन दुसरीच पाहिजे होती रे इथे वरती.
कोणी आणि लावण्या म्हणून
कसं? हां, टीचरने येलो ड्रेस लावण्या म्हणून सांगितलं आहे ना?
आज का होणार आहे का पाहू, मग आल्यावर सांगतो तुम्हाला का नंतर आम्ही स्कूलमध्ये.
हां, तुमच्या स्कूलमध्ये आहे ना?
बाय
बाय, स्कूलमध्ये चालला ना? Bye bye Bye.
bye.
जा. हेवी हेवी तर नाही आहे ना बॅग आज, हलकीच तर आहे. बाय बाय बेटू. तुझं काय आहे रिद्धू? ए रिद्धू, रिद्धू काय काय? अरे वा, सुंदर आहे आहे ना?
चांगला गेला.
हे काय आहे मंदिर कोणतं?
मागे.
मंदिरच आहे ना? हो.
आम्ही पिकनिकचा वेळी पहिलं आम्हाला एका निघता भेट नाही का, इथूनच गेलतो.
आ? इथून इथे नाही आली तुझी सोना तू, तिथे दुसरं मंदिर आहे तिकडे, बिर्ला मंदिर गेले होते तुम्ही.
नाही, पण इथूनच दिसलो होतं आम्हाला. आम्हाला आम्ही इथूनच गेलतो बिर्ला मंदिर. आम्ही हे वाला पाहिलं होतं.
स्कूल के लिए रास्ता किधर से है? गोकुल विहार टेम्पल हे स्कूल. बसच थांबून आहेत नाही का
हेच मुली का
कुठे?
मैदान
हाँ, बच्चे तो बाहर ही दिख रहे ना,
हा
बच्चे लोग बाहर ही दिख रहे. आम्ही आता आलोय प्रिन्सच्या स्कूलमध्ये ॲडमिशनसाठी, नवीन स्कूलच्या ॲडमिशन, त्याचं फर्स्ट स्टँडर्डला ॲडमिशन करायचं आहे, त्याच्यासाठी आलो आहे. आता त्याच्यामुळे आधी भेटून घेतो टीचर्सला आणि भेटे सांगते तुम्हाला. आम्ही प्रिन्सच्या स्कूलमध्ये जाऊन आलो आज. शाळा कशी वाटली तुम्हाला?
छान वाटली.
मग ॲडमिशन करायचं का त्या स्कूलमध्ये?
हो, करायचं ना, पण पंडितचं काय करायचं?
<laughs> ते कुठे राहतेस का काय का नाही?
मग व्हेरी बॅड.
तू रे बाबा, कशी वाटली स्कूल तुला?
छान, पण नाही का मग श्लोक दादाच्या स्कूलमध्ये राहायचं आहे.
हॅलो,
श्लोक दादाच्या स्कूलमध्ये जायचं आहे.
मी स्कूलमध्ये राहतो, पण नाही का क्लासमध्ये राहतो मी श्लोक दादाच्या.
श्लोक दादाच्या क्लासमध्ये कसं बसू देईल रे तुला?
ते कसं ते तू ते कोणत्या क्लासमध्ये, तू कोणत्या क्लासमध्ये?
तो I think third third स्टँडर्डला, थर्डला फोर्थला आहे, थर्डला आहे फोर्थला आहे.
हां
मग फोर्थला राहायचं आहे, मग फोर्थला
फोर्थला कसं जाशील? आधी फर्स्ट स्टँडर्ड शिक, तर थर्ड नंतर फोर्थ असं जाशील ना, एक एक क्लास.
हां.
नाही, मला तर थर्ड वाला लावू आहे. मग बस माझं झिरो झालं, वन झालं, टू झालं.
बरं, स्कूल आवडली ना तुला?
मग
छान आहे ना? ठीक आहे, मग त्या स्कूलमध्ये ॲडमिशन करू आणि पाहू, आहे का नाही पप्पा? बरं, दोघं जण दोन बाजून मला चिपकून नाही टाकले का तुम्ही दोघं जण मिळून?
आ
आ कशा पिंचू
हॅलो, बा फोन कटच करते.
फोन कटत कटत न काटत नसेल, कटत असेल,
येस
मग
तुमच्या फोनचा प्रॉब्लेम आहे तो.
मजा ती कोण कटत आहे ना?
काही येस
येस
जायचं त्या स्कूलमध्ये?
येस.
बरं ठीक आहे, मग पेपर द्यायला लागते, पास व्हावं लागते त्या पेपर देऊन,
म्हणजे हो, पास व्हावं लागते पेपर देऊन. हां, असं नाही घेत तिथं. तुला सांगलं ना, पंधरा तारखेला, पंधरा मार्चला तुझी एक्झाम आहे.
एक्झाम द्यावं लागते. एक्झाममध्ये एक्झाम क्लिअर केली, त्याच्यामध्ये पास झालं तर ॲडमिशन, नाही तर सुट्टी.
हां, तर नाही तर नाही तर सुट्टी.
First
नाही मग त्या स्कूलमध्ये नाही देत तुला ॲडमिशन असं म्हणत होते टीचर. मग अशी नाही सांगितलं. प्रिन्सच्या पप्पाने आज परत वाणीचा हुरडा आणला. त्यांनी म्हटलं की मला बनवून देऊ वगैरे असं म्हटलं नाही, फक्त त्यांनी म्हटलं की मला भाजून दे. पण म्हटलं चला त्या दिवशी बनवलेलं त्यांना फार आवडला आणि म्हणून आज मी परत वाणीचा हुरडा बनवून घेत आहे. आता ती कसा बनवते काय बनवते हे काय मी तुम्हाला सांगणार नाही, कारण की सगळं ते रेसिपी जी आहे ती चॅनलवरती ऑलरेडी अपलोड केलेली आहे. तर तुम्ही पण ट्राय करा, कसा कसा झालाय ते मला सांगा कमेंट बॉक्समध्ये. आता मी ते बनवून घेत आहे. ॲक्च्युली माहीत तर नाही आहे प्रिन्सच्या पप्पाला की मी हा असं हुरडा वगैरे बनवून देणार आहे त्यांना म्हणून, कारण की त्यांनी फक्त मला म्हटलं की फक्त मला भाजून दे, चालेल मला, मी खातो म्हणून म्हणाले. तर पाहूया त्यांची रि-, काय म्हणते त्याला रिॲक्शन कशी आहे, कशी मिळेल ती, जर त्यांना surprise मिळाल्यासारखं होईल का, कारण की त्यांना काही बनवून दिलं तर ते आवडीने खातात. त्याच्यामुळे येतीलच थोड्या वेळामध्ये घरी ऑफिसमधून, तर पाहू काय म्हणतील ते, तर आवडतं त्यांना नाही आवडत काय. काय म्हणले?
काय बनवलं?
<laughs> surprise तुमच्यासाठी.
वा,
<laughs>
बरेच पाहिले.
छान दिसत आहे.
हो, छान दिसतंय. खाऊन बघू का?
गरम आहे का काय का?
हम्म.
जस्ट आता आताच बनवलं.
हम्म. हम्म, टेस्टी, छान झालं.
छान झालंय.
हम्म, थंड होऊ दे मग खातो मी.
गरम आहे ना?
हम्म.
जस्ट आताच बनवलंय.
हम्म.
आता काय म्हणाले ते सांगा, गाडी घेऊन काय म्हणाले ते?
काही रिक्वायरमेंट आहे काय आणू खायला तुमच्यासाठी?
नाही, मला काहीच नाही खायचं आहे, मला काय जमते.
आता का जमतं?
प्रिन्शूचा प्रिन्शूचा लाडू तो चालला मावशीचा. मावशी तू तू लई लई कामं करते ना पिंशूचे, पिंशूचे लई कामं करते ना. चांगले बसून का, चांगलं बसा आणि मी फोटो काढतो ना मग तुमचा. तेवढं वाकडं डोळ्यानं का पाहावं लागते. चांगलं आहे का? तू मावशीला द्यायचं होतं, आपणच खाल्ला. अ मावशीला दे म्हटलं मी. ते तेव्हा एक मावशीला दे, एक तू खाल्ला ना एक मावशीला. ये इन दोनों का प्यार आहे ना पिंच? काय बी हो, मावशी पाहिजेस.
आ रिद्धू मारताय प्रिन्सला.
चाटू नको ना रे,
भाऊजीचा फोन येत आहे.
चाटू नको ना गोद. तोंड बाळ केंदाळ मल्लू.
ए प्रिन्स, ए प्रिन्स, ए प्रिन्स, तसं नाही करायचं काही. हे पाडून टाकते तू तिला, पाडशील ना पप्पा मारतेस तुला.
अरे रे रे अरे रे रे अरे रे रे.
प्रिन्स लहान आहे.
काय
स्वयंपाक बनवायचा हो.
काय आज डिनर?
आज आहे डिनर मध्ये शेंगाची भाजी, भात, पोळी, वरण आणि भाऊजीसाठी मसाला ओट्स.
हे
मसाला ओट्स खातो म्हणून म्हणाले, मसाला ओट्स. तसंच डिनरचा आहे आज मेनू.
The next day.
काहीतरी स्पेशल आहे. स्पेशल म्हटल्यापेक्षा कसं जावयाचा आज आहे बर्थडे, तर ते काल रात्री आलेले आहेत आमच्याकडे आणि त्याच्यामुळे आम्ही त्यांच्यासाठी केलं आहे surprise, थोडंसं प्लॅन की त्यांना बर्थडे कट केक कट करायला. पण रात्री यांचा प्लॅन फेल झाला. I know cake आणून ठेवला पण ते गेले बाहेर, त्याच्यामुळे रात्री काही कट करू शकलो नाही. मग आता आम्ही म्हटलं की आता करून घेऊया. तर केक आणून ठेवलेला आहे रात्रीच, आता तो कट करून घेऊ आणि पाहूया काय घडतंय. तर आता सध्या तरी त्यांच्यासाठी अरेंजमेंट करण्यामध्ये चालू आहे. पण आता प्रिन्स जाणार आहे शाळेमध्ये, तर त्याच्यासाठी पहिलं टिफिनची तयारी करून घेते आणि त्याच्यानंतर बाकीचं जे काही होईल ते मी तुम्हाला कळवतेच थोड्या वेळामध्ये.
Happy birthday to you, happy birthday dear भाऊजी, हॅपी बर्थडे टू you.
धन्यवाद धन्यवाद.
घे चारव अंकलले चारव ना.
अंकलला चाला चला.
पिंशू खाते जरासं, पिंशूले चारवा.
ब्रश नाही केलं तेवढा लई नाही.
आणि थोडं थोडं.
तुसा.
अच्छा, व्हेरी गुड. चालून द्या अंकलला.
हा.
थोडस चला.